नमस्कार मंडळी, the Riya's किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत भरलेली वांग्याची भाजी. त्याच्या आधी सर्वात महत्त्वाचं, सर्व कसे आहात? I hope सर्व मजेत असणार. चला आपण रेसिपीकडे वळूया. मी इथं वांगे कट करून घेते. मी इथं पाव किलो वांगे घेतलेले आहेत. त्यांना व्यवस्थित स्वच्छ धुवून आता कट करते. वांगी कट करताना लक्ष द्यायचं, कधी किडलेली पण निघतात. वांगी माझी इथं कट करून झालेले आहेत. मी त्यांना मिठाच्या पाण्यात ठेवलं आहे. आता मसाले बघूया. मी इथे लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट घेतलेलं आहे. धना पावडर, जिरा पावडर, हळद, नमक, शेंगदाण्याचं कूट आणि नॉर्मल किचन किंग मसाला घेतलेला आहे. आता आपण त्याच्यात थोडं तेल टाकूया. मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून आपल्याला वांग्यामध्ये स्टफिंग करायचं आहे. मी परत एक वेळेस मसाले दाखवते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही मी कसं हाताने मिक्स करते. तुम्ही कमी जास्त घेऊ शकतात. माझे वांग्यांना स्टफिंग भरून झालेलं आहे. व्यवस्थित असं प्रेस करून करून भरायचं आहे. माझं इथं वांग्यांना स्टफिंग भरून झालेलं आहे. बघू शकता तुम्ही. मी इथं गॅस ऑन केलेला आहे. कढई गरम करायला ठेवली. त्याच्यात 3 स्पून तेल टाकलेलं आहे. त्याच्यात थोडं जिरं तडतडलं आहे, मग वांगी टाकलेली आहेत. वांगी थोडी फ्राय झालेली आहेत. आता मी त्याच्यात मसाला टाकते. ते स्टफिंगचा जो उरलेला आहे तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी बाजूच्या गॅसवरती थोडं गरम पाणी ठेवलेलं होतं पातेलीमध्ये, गरम पाणी टाकलेलं आहे. आधी थोडंच टाकलं आहे. व्यवस्थित तेल सुटेपर्यंत कलसू द्यायचं आहे. मग त्याच्यानंतर आपल्याला वाटेल तसं तसं पाणी टाकायचं आहे. तुम्हाला रस्सा जास्त बनवायचा असेल तुम्ही जास्त टाकायचं आहे. मला नॉर्मल ग्रेव्ही बनवायची, भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत खायला जशी लागते तशी. मी आता परत मला जेवढं हवं आहे तेवढं पाणी टाकते. बघू शकता तुम्ही.
परत मी मिक्स करून घेणार आहे. वरून झाकण ठेवून वांगी शिजेस तोपर्यंत बघायचं आहे. मी आता कढईवर झाकण ठेवते, जेणेकरून आपली वांगी लवकर शिजतील. मध्ये सारखं सारखं मी 2 वेळा चेक करते की आपली वांगी शिजली की नाही असं. बघू शकता तुम्ही की आपलं पाणी किती टाकलेलं होतं, किती राहिलेलं आहे ते. मी तसंच दुसऱ्या साईडला गॅसवरती भाकर बनवून घेते. बघू शकता तुम्ही की आता इथं आपली एका साईडला भाजी पण झालेली आहे. त्याच्यात मी आता कोथिंबीर कट करून टाकते. बघू शकता तुम्ही, माझी भरलेली वांग्याची भाजी रेडी आहे. आता आपण सर्व करूया. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वात मस्त महत्त्वाचं, स्वस्त खा आणि मस्त राहा. अशा छानशा रेसिपी सोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.